बाय. पड पड.
ए, तू कशाने पडतो?
म्हणल्यावर त्याला काय?
जा ना, जा त्याला घेऊन जा.
चला काय
अजून कोण कोण करते?
काय पण प्या, चहा प्या. बघा, झाली आहे रेडी. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे, <laughs> जय महाराष्ट्र कर एकदा.
जय महाराष्ट्र. चांगलं आमचं महाराष्ट्र.
तर आता वाजले आहे अकरा आणि सगळं आमचं आवरलं आहे आणि आज बनवणार आहे इडली. रात्री भिजत टाकलं होतं, सकाळी सकाळी वाटलं आहे तिने आणि आता इडली बनवणार आहे. आणि उद्या मी जाणार आहे कोलकाता. आणि आज ना मला एका ताईंनी बोलवलं आहे, म्हणजे माझी सबस्क्रायबर आहेत आणि इथेच राहायला आहे संगमनेरमध्ये. तर त्यांनी मला खूप दिवसापासून म्हणताय आमच्या घरी या, घरी या. तर म्हटलं चला आज जाऊन येऊ त्यांच्या घरी. तर तिकडे पण जायचं आहे. आणि आता आई चालली, आई माझी कुठं काय आणायला?
बोंब बोंबील आणायला.
बोंबील आणायला. बोंबील मला कोलकात्याला बोंबील भेटत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. तर तिला म्हटलं तुम्हाला बोंबील आणून दे, तर लय छान बोंबील भेटतात. म्हटलं दोनशे रुपयाचे जास्त घेऊन ये. किती? दोनशे रुपये. म्हटलं अर्धा किलो बोंबील घेऊन जावा. आता तिकडे काय मी एकटीच चालली आहे, साहिल येणार नाही आहे. आणि मला सर्वांनी प्रश्न केला आहे की साहिल कुठे आहे, साहिल कुठे आहे. तर साहिल घरात नाही आहे, त्यांनी इकडे फ्लॅट घेतला आहे, तो तिकडेच राहतो. जॉब वगैरे बघतोय, अजून काही जॉब नाही भेटला, भेटल्यावर सांगेन तुम्हाला. ठीक आहे. तर चला मग आजचा पूर्ण दिवस बघा. आणि आता उद्या हा व्हिडिओ जो हो सुरू होतो आहे हा डायरेक्ट माझ्या घरी गेल्यावरच बंद होणार आहे. तर याच्यामधला पूर्ण व्हिडिओ बघा, मी आज काय केलं काय नाही, काय काय खाल्लं, कुठं कुठं गेले, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेल. ठीक आहे, चला मग म्हण ना, चला मग
चला.
चला मग.
<laughs> भाऊजाई इकडे उभी आहे, तिने आवरलेलं नाही, गाऊनवर आहे म्हणून तिला घेतलं नाही. तिला घेणार आहे मी पुढे व्हिडिओमध्ये, थांबा जरा. तिला म्हटलं चांगलं मस्त आवर जरा. <laughs> चल चला मग.
शुभ सकाळ कशा मेरे शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बोल ना ग,
शुभ सकाळ.
अच्छे से बोल ना. शुभ सकाळ. लाडूची आंघोळ वगैरे झाली, लाडूला रेडी केले, लाडू बसली आहे उन्हात. हे बघा इकडे आई उभी आहे माझ्या उन्हात. मस्त ऊन आलेले आहे घराच्या बाहेर. आता जेवण वगैरे झालं आहे आणि इडली सकाळी दळलं आहे, तर इडली संध्याकाळी बनणार आहे, कारण की ती रात्री भिजवलं सकाळी दळलं तर लगेच होत नाही ना. मग इडली बनणार आहे संध्याकाळी, ते पण दाखवाल. <laughs> आणि आता आम्ही चाललो आहे, ते तुम्हाला बोलले ना मी मागाशी सबस्क्रायबर, तिकडे चाललो आहे.
खतरनाक
तर लाडू पण झाली आहे रेडी. इकडे लाडू दाखव कशी दिसते लाडू बघा, थांबा.
Yeah, thank you.
Thank you नाही बेटा, बघ आणि बाहेर माझी भाऊजाई पण झाली आहे रेडी, ती पण दाखवते तुम्हाला. चला. आणि माझे सबस्क्रायबर आहे ना, त्यांच्या घरी गेले का त्यांचं घर वगैरे ते सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करेन, मी कुठे गेली. चला तर इकडे बघा, ही झाली आहे रेडी. बघू तुझा चेहरा. बघा झाली आहे रेडी. कोण छान दिसतंय नक्की कमेंट करून सांगा. <laughs> नक्की नक्की सांगा, ती छान दिसते का मी छान दिसते.
खोटं बोलू नका आपण.
खोटं नाही, खरं सांगा. तर चला मग. तर आता बसलो आहे रिक्षात. बघा
हाय कर लाडू. हाय.
इकडे पुढे भाऊ आणि आपला प्रणय बसला आहे पुढे.
अशी खपली काढ नाही.
आता आम्ही आलो आहे इथे. खूप छान घर आहे यांचं, सगळीकडे झाडं वगैरे लावली आहेत. हे बघा. आणि इथे त्यांचं घर आहे. हा मागची साईड आहे त्यांची आणि इथे त्यांचं घर आहे. आता आमचा नाश्ता झाला आहे आणि आता त्यांनी आम्हाला चहा दिला आहे. ते कॅमेरासमोर येत नाही त्यांना. <laughs> तुम्ही कॅमेरासमोर येत नाही, <laughs> लाज वाटते त्यांना, कॅमेरासमोर नाही येत ते. <laughs> नमस्कार मॅडम.
नमस्कार.
इकडं यांचं झाड बघा, पेरूचं झाड आहे यांच्याकडे. कच्चे आहे ना पेरू सगळे? हे झाडालाच पिकतात का हो? वाव, किती छान ना. किती आलेले आहे बघ ना. इकडे हे आहे चिक्कूचं झाड, हे बघा.
इकडे इकडे
हा, इकडे पण भरपूर आलेले आहे.
इकडे इकडे
किती छान ना. हे कुठे?
काय
ओ कुठे कैऱ्या?
काय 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 आता माल तयार हो राहिला.
इतकं छोटं आहे इथे कैरी आहे बघा.
काय करतो?
नाही, हिचा घेते ना, लाडू खेळतीये. ए त्या झाडामध्ये अडकलं बघ बॉल, वरती बघ झाडामध्ये.
इकडे नाही का? तो काय दिसला पण तो काय दिसतो मला हळूच का.
हा बरोबर, घे घ्या चहा प्या. बघा. काय पण याच्यामध्ये पितळीची भांडी आहे का? हे किती छान ना. ये ना बघ ना, कुकर आहे छोटासा, सांडशी आहे. किती सुंदर ठेवलंय सगळं.
हा बघा इथं हा भाजीपाला विकतोय.
हा सोफा आहे त्यांच्या घरात. खूप छान आहे, खरंच खूप छान आहे.
एक महिनाभरापूर्वी एक महिन्यापूर्वी वीस हजार रुपये खर्च.
साईबाबांचा फोटो. इकडं आहे यांचं किचन. किचन पण खूप छान आहे बघा.
लाईट लावली बेडची बेड
मंदिर किती सुंदर आहे बघा.
चांगलं आहे. आणि तू तू उपवास धरते कोणते पण तू उपवास आहे तुला.
ये जेव्हा मागच्या वेळेस आलते ना संगमनेरला तेव्हाच यांनी मला बोलवलं होतं, या ताई या ताई. मग आज म्हटलं उद्या जायचंय तर आज जा जाऊन येऊ त्यांच्या घरी. तर खूप छानपैकी त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे चहा वगैरे सगळं दिलं. आणि त्यांचं घर पण किती सुंदर आहे बघा ना, खूप छान घर आहे. चला मग आता निघतो आम्ही, खूप वेळ झाला. इकडं आहे, इकडं ह्या बाहेरचा पॅसेज आहे, इकडे एक रूम आहे बघा, किती छान आहे बघा. त्यांचा मुलगा खेळतोय. आणि इकडे बघा खूप छान बाहेर पॅसेज आहे बघा. आता आम्ही इथे बसलो होतो सगळेजण, नाश्ता वगैरे केला बघा. चला मग आता जातो, आता रिक्षावाला थांबलाय बाहेर. चला तर आता आम्ही निघालो आहे घरी. हळदी कुंकू लावलं त्यांनी आणि खूप छानपैकी नाश्ता चहा वगैरे केलं त्यांनी, लाडू सगळं मस्ती केली. तर आता निघालो आहे घरी जाऊन मला पॅकिंग पण करायची आहे. मग तुमच्याशी बोलते, उद्या मला सकाळी निघायचं आहे, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला तर आता आलो आहे आम्ही घरी आणि आता संध्याकाळचे वाजले आहे सात. इडली बनवती आता रात्री खायला, सकाळी नाही बनवली, संध्याकाळी बनवतोय. आता मला करायचे आहे बॅग पॅकिंग.
एखाद्या सायकलला असं परत मारला कोणी, पडलं बिडलं डोक्यात मध्ये काहीतरी.
तर चला मग उद्या घरी पोहोचले का माझ्या मग व्हिडिओ स्टॉप होईल, पूर्ण व्हिडिओ बघा.
मी कोणासाठी करते सायकल नाही.
ठीक आहे चला. तर इकडे बनवती आहे डाळ, चालली आहे इडलीची तयारी. इकडे बघा पीठ थंडीमुळे फुगलंच नाही आमचं पीठ बघा, उन्हाळ्यात चांगलं फुगत आहे. कांदे कापले आहे, सांबार बनवतीये. तर हे बघा इकडे झाली आहे मस्त इडली. फुगली का ग
हम्म.
इडली? खायला या.
स्पंजी झाली का?
हम्म. मीठ कमी वाटतंय ग.
मीठ कमी आहे का?
हां, एका ताईने मला विचारलं होतं, ताई इडली बनवून खाल्ली का? तर खाती बरं का इडली. <laughs> बनवली रात्रीच, रात्र झाली आता, आम्ही रात्री इडली बनवली. ठीक आहे,
मी बनवणार नव्हते पण ती कमेंट वाचली ना, तर मी म्हटलं नको बाई बनवू.
नव्हती बनवणार, कमेंट वाचली तिने म्हणून म्हटले चला बाई नंदाला खाऊ घालते इडली, म्हणून बनवली. बरं झालं तुम्ही कमेंट केली, नाही तर मला इडलीच काय <laughs> खायला नसती भेटली इडली मला. तुमची कमेंट माझ्या भाऊजीने वाचली, मग काय. <laughs> छान झाली आहे, सांबर बनतंय. चला मग.
रोज खायचो ना ते
हां हां हां
ऐकून ये थांब.
समजायचं मला ही ही गोळी ही गोळी. मग त्या बरोबर ते ध्यानात ठेवून मी बाजूला काढ.
तुम्ही बाजूला ठेवा, मी देते आणून गोळ्या. तुम्ही ठेवा बाजूला, देते आणून.
हा
तर द्या मला गोळ्या, दाखवून आणते ना, लक्षात नाही माझ्या.
हा हा गोळ्या देतो ना.
तुम्ही द्या मला, मी आणते दाखवून.
हा.
दादांच्या गोळ्या संपल्या आहे, तर दादा बोलताय मला गोळ्या आणून ठेव. तर हे बघा इकडे बनले आहे सांबर. हे माझे ड्रेस आहे जे मी घालत नाही, इथंच ठेवून जाते कपडात वरती माझे. मग परत आले का मग बरं पडतं इथं कपडे असल्यावर. तर आता दादांच्या गोळ्या घेतल्या आहे, त्यांना आणून देते. चला मग. जे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ना, ते रात्री नऊला येतात. आता नऊ वाजले आहे, याला घेऊन चालले सोबत. खूपच सर्दी झाली आणि मला एवढा मोठा प्रवास करायचा आहे, ताप पण आलेला आहे मला. चला, डॉक्टर अजून नाही आले, मी आले घरी वडिलांच्या गोळ्या घेऊन. डॉक्टर दहा पंधरा मिनिटांनी येतील म्हटले. थंडी लई ना बाहेर, म्हटलं जाऊ दे चला.
बरंच लय घट्ट झालं.
तर इकडं झाली आहे माझी बॅग पॅकिंग. आता परत चालले मी माझ्या घरी कोलकाता. आणि आता वाजले आहे रात्रीचे नऊ. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ आपला कोलकाताला गेल्यानंतर स्टॉप होणार आहे. <laughs> भाग एक, भाग दोन. ठीक आहे, चला मग आता हा व्हिडिओ इथे स्टॉप होतोय. ठीक आहे, आता रात्रीचे साडे दहा वाजले असतीलच. आता उद्या सकाळचा पुढे डे टू टाकलेला आहे, तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. चला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. <laughs> तर आता वाजले आहे अकरा आणि मी एक बारा वाजेपर्यंत आता निघते. मी सगळं आवरलं आहे बघा. साहिल येतोय मला सोडवायला. लाडो इकडे लाडो आहे बघा. हाय कर.
हाय.
बाय. तिला स्वेटर घालायचं होतो. हा काय हो?
हा नको नको.
आज तुझे पाय पड ना बाई. ए बाबा, पैसे घ्यायला कशा आत्तू आत्तू लागते? हा
शेवटी आत्तू पाय पडायला.
पडा पाया.
आला माझा बच्चा.
चला.
मेकअप खराब हो जाएगा, मेकअप खराब हो जाएगा.
मी घालून पाय पडायचं.
हा, तू नको पडू, तू नको पडू.
पड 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 पडू द्या, पडू द्या, पडू द्या.
ए, तू कशाला पडतो?
समर्थ पडतो आमचं तर बघू, आम्हाला खूप पडू द्या. हा
पैसेच घ्यायचे म्हणल्यावर त्याला काय
हा, पैसे घ्यायचे.
पाय पडायला काय लागत.
चला चला आई, चला.
हाँ, पड़ो पड़ो पड़ो,
आजी रडते.
बघ आता काय, मी काय वनवास करणार आहे काय?
कोई नहीं पड़ेगा.
हा.
पप्पा पण रडताय.
ओ, जाऊ त्याला घेऊन.
आतू पण रडते.
हा ना,
चला काय,
जा त्याला घेऊन जा.
अजून कोण कोण रडते? सल्ला.
चला.
जाऊ दे, नको रडू.
आली बघ गाडी.
गाड़ी आली चला.
आली गाडी, चला गाडी आली, चल.
त्याला डिक्की नाही ना, डिक्कीमुळे प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही.
Bye bye.
चला.
मम्मी चल, मम्मा चल.
चला,
तू जाऊ राहिला.
बाय बाय.
मामी को बाय करो.
गाड़ी और तुम भी गाड़ी, मैं भी गाड़ी, मम्मी भी गाड़ी.
अरे वो पल्लू पल्लू भी जा रहा है.
हाँ.
तर साहिल येतोय मला पोहोच करायला पुण्याला. वाजले आहे साडेबारा आणि आम्ही चार वाजेपर्यंत पुण्याला पोहोचू. दोन तीन तासाचा प्रवास आहे इकडनं. तर चला, तर आम्ही पोहोचलो आहे चाकणमध्ये. झोपले ते सगळे. अजून एक तासामध्ये एक तास लागला अजून एअरपोर्टला जायला. तर ते एका हॉटेलमध्ये थांबलो आम्ही. लाडूला काहीतरी खाऊ घालते. लाडू, लाडू बघा ना, लाडो ए लाडूला दाल खिचडी घेतली. लाडो खाऊ रोटी. तर चला आता आमचे जेवण झाले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. चल ना, बॅग घे, चल लाडो.
तर आम्ही इकडून आळंदी मार्गे चाललो आहे. आळंदीवरनं इकडनं एअरपोर्ट जवळ आहे. दर्शन घ्या सर्वांनी आळंदीचं. हे बघा,
हात जोडो.
घेतलं का तुम्ही सर्वांनी दर्शन? आता अजून एक अर्धा तासामध्ये आम्ही एअरपोर्टला पोहोचू. तर आता पोहोचलो आहे आम्ही एअरपोर्टला.
मेरे.
किसके? अरे ये किस
आओ बेटा इधर. असे उभे कर ना, उभे. नाही नाही नाही, हां ठेव, आड आडवं ठेव आणि त्याच्यावर बॅग ठेवा. चला. ए ए लाडू <laughs> बाई पळाली साहिल कडे.
से अंदर ही आ रही हूँ.
बाय साहिल दादा, बाय बाय कीजिए. चलिए चलिए, जा मग, चलिए बेटा. तर आता आम्ही आलो आहे इंडिगो काउंटरला. इंडिगोची फ्लाईट आहे माझी. तर तिकीट भेटले आहे बघा, anita devare ticket भेटलं आहे. चाललो आहे वरती. तर आम्ही चाललो आहे, आमच्या बॅगा वगैरे दिल्या आहे. आम्ही चाललो आहे एक नंबर गेटला. लाडो चलिए चलिए चलिए. बॅग शॉप बघा किती छान आहे बॅग. इकडे के एफ सी आहे. लाडोला इकडे उभं केलं आहे मी, तिला म्हटलं उभी राहा, मी फोटो काढते. हॅपी न्यू इयर आहे बघा इथे. <laughs> किती छान आहे. हां पोज देते का? हां दे, फोटो काढते. हां छान, खूप छान. ये लिया कुकीज लिया आपके लिए, अच्छा वाला लीजिए.
ये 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 ये
ये ये ये. <laughs> तर इथे बघा ना एअरपोर्टला किती छान केलेलं आहे. माझी फ्लाईट याच्यामध्ये दाखवत आहे, इंडिगो, इंडिगोची दाखवतील.
किती छान आहे बघा ना एअरपोर्टला, पुणे एअरपोर्टला आहे. ते दाखवतील माझी फ्लाईट. कोल कोलकाता विलंबित. ए लाडो चल, फ्लाइट आ गई, सिक्स नंबर गेट. लाडो चलिए, फ्लाइट आ गई बेटा, चलिए चलिए लाडो चलिए बेटा, चलिए ना. भागो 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 भागो, फ्लाईट आ गई अपनी. तर ही बघा, ही आहे आमची इंडिगो. चल लाडो, चला चला चला. ही बघा अक्सा एअर बघा किती छान आहे. चलिए बेटा आगे चलिए ना, चलिए. हॅलो, चलिए चलिए. तर लाडू बसली आहे. क्या कर रही हो? तर आता सात वाजले आहे आणि आम्ही आता पोहोचू साडेआठ पर्यंत कोलकाता. बसलो आहे फायनली. आता आम्ही झोपतो थोडा वेळ. हिची बघा मस्त चालू आहे लाडूची. हो, तर आता आम्ही पोहोचलो आहे. आता वाजले साडेनऊ. गोदुलू चलिए बाहर, पापा खडे है. लाडूचे पप्पा आलेले आहेत बाहेर. हां, लाडूचे पप्पा आलेत बाहेर लाडूला घ्यायला. हां. <laughs>
बहुत स्वीट लड़की है.
हो स्मार्ट. चलिए चलिए. तर आता आम्ही उतरतोय. तर आता आम्ही चाललो आहे बॅग घ्यायला आणि तिकडे बाहेर लाडूचे पप्पा उभे आहेत. लाडूचे पप्पा उभे, लाडूला बा पप्पांना भेटायचे ना. चला.
आपण बॅग कलेक्ट करूया इथे दोन नंबरला. एक बॅग आली, अजून एक येते. आली आली आली. <laughs> लाडूल्याच्यात बसवले, थकली ती. चला, हात काढ बाळा, हात काढ. हा चल. <laughs>
मैं पतली दिखी मम्मा, मैं पतली दिखी, पतली दिखी मैं पतली।
कोलकाता एअरपोर्ट. क्या हुआ बेटा? हो ना, <laughs> चलिए अभी. तर चला, आता आम्ही पोहोचलो आहे कोलकाता, घरी चाललो आहे. खूप कान ठणकत आहे माझे, इतकी सर्दीमुळे ना अजिबात बरं वाटत नाही. घसा पण खूप दुखतोय, म्हणून डोकं बांधलं. क्या हुआ बेटा, क्या हुआ? कौन है, कौन है?
पापा
<laughs> पापा है. कौन उभे है?
पापा
पापा है. क्या लेके आए पापा आपके लिए? वाव, क्या लेके आए पापा? <laughs> ओ, काय काय घेऊन आले हो तुम्ही?
ग्रीन कलर का
<laughs>
चॉकलेट।
बघा, पप्पाने लाडूसाठी काय घेऊन आले? फूल. कितना अच्छा फूल लेके आए पापा, है ना? चला मग आता चाललो आहे घरी. तर तर आता गाडीत बसलोय, घरी चाललो.
पापा बहुत अच्छा खा रहे हैं।
पोहोचले आहे.
हम्म. चलिए स्ट्रेट.
किसके?
उतरलो आहे. चल बेटा, आइए घर में चलिए. चलिए.
हाँ, लीजिए खोलिए.
चावी चावी. आता आले आहे मी घरी. कपडा है इसमें. बाई, हा साऊंड इकडे कशाला आणला?
क्या आपका खिलौना?
मैं खिलौना। हाँ, और मैं ये
ओ लाडू का खिलौना. साफ साफ केलंय का सगळं हे?
हाँ, सब साफ.
साफ. अच्छा.
Thank you पापा.
Thank you बेटा.
<laughs> किती खुश आहे. <laughs> जा जायचं का परत मामाच्या घरी? जायचं मामाच्या घरी?
नहीं.
मामा के घर जाएंगे? हा,
नहीं जाएंगे पापा के घर में.
नहीं जाएंगे?
नहीं.
बघा माझं किचन. मावशीने बिर्याणी बनवली आहे, पण मी नाही खाणार, मला फार सर्दी आहे, आणखीन भाताने सर्दी व्हायची. स्वच्छ ठेवलं आहे तसं मावशींनी, बघा ना. <laughs> बायकांचं येत असतं कुठून गावावरून आले ना तर घाण नको घरामध्ये. नाही का? आवरून वगैरे गेलेली सगळं मावशी.
मेरी क्या लगा है?
हो, तर पप्पाने काय काय आणून ठेवलेलं आहे बघा आमच्यासाठी. हे आणलंय, हे घेऊन ठेवलंय, आणखीन काय दाखवते. पप्पा बोलताय बघ मी काय काय आणून ठेवलंय, मला पण माहीत नाही, चला दाखवते. बापरे, मिठाई. मला सर्दी आहे आणि पप्पाने काय काय मागून ठेवलंय हे बघा. बघू आपण ओपन करून काय काय आलं आहे. ओ, लाडूसाठी काजू कतली इकडे. हे मला आवडतं, आता सर्दी आहे नाही खाऊ शकत. ओ, आणि मी काय आणलंय लाडूच्या पप्पांसाठी दा- तुम्हाला दाखवते. आमच्या गावावरून <laughs> जोशी हॉटेलचे दहीवडे, हे आवडतं म्हणजे लाडूच्या पप्पांना. हे बघा, जोशी जिलेबीवाले. आणि हे आमच्या इथे एक आहे राजयोगमधून, तिथून हे लाडूला दिलं थोडे खायला म्हणून उघडले आहे. शंकरपाळे त्यांना आवडतात म्हणून घेऊन आले लाडूच्या पप्पांना मी. हे बघा आमच्या गावावरनं, आणि त्यांनी हे घेऊन ठेवलं. <laughs> चला तर आता पोहोचलो आहे आम्ही घरी. लाडू मस्त आपलं खेळतीये, <laughs> खूप खुश आहे लाडू. आणि खूप त्रास झाला प्रवासामध्ये मला, कारण की माझा घसा पण असा खो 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 करतोय आणि कान इतके ठणठस ठसठस करताय ना माझे. डॉक्टरनी गोळ्या दिल्या, मी रात्री घेतल्या, पण मला काही फरकच पडला नाही. आता म्हटलं आता काहीतरी खाते. मावशींनी बिर्याणी बनवलेली आहे, पण मी काही घा भात नाही खाणार, मी चपातीच खाईल, कारण की भाताने आणखीन सर्दी होईल. खाते आणि आपल्या गोळ्या खाते आणि आराम करते. तर येताना वडील पण रडले, आई रडली माझी. मला फार असं हे वाटलं की मला ना एका गोष्टी फार मनात हे आहे की अचानक तिकडं काही झालं तर मला जायचं म्हणजे बघितलं आता मी कधीची निघालेली आहे, पुण्याला यायचं, पुण्याहून इकडं आता असंच होतं. मग जायचं असलं ना तर आपण मला असे प्रॉब्लेम होतात. माझ्या डोक्यात तेवढंच हे का असतं की पुण्याला असले असे तर पटकन जाता येतं माणसाला काही झालं तर. हे इतक्या लांब आहे ना, फार अवघड आहे खरंच ना, एवढा मोठा प्रवास यायचं जायचं अवघड आहे. म्हणून तुम्ही म्हणतात की विराटला असं झालं तुम्ही का गेले ना. तुम्ही बघता ना किती लांबचा प्रवास करून मी आले, त्यात माझी एवढी तब्येत खराब आहे. दिवसभर थोडं बरं वाटतं पण संध्याकाळ जशी झाली का लगेच कान ठणकायला लागतात आणि घसा माझा असं खवखव करतोय माझा एकदम. आता खाते गोळ्या डॉक्टरांनी दिलेल्या, आराम करते. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.